नमस्कार मित्रांनो, मी vijayalaxmi bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन, त्यानिमित्त आम्ही भीमा कोरेगावला जाणार होतो. तर त्याची तयारी झाली होती ऑलमोस्ट सगळी. तर आम्ही आधी आमच्या ताईकडे जाणार होतो, परत त्यांच्यासोबत आम्ही पुढे जाणार होतो.
इथं नाही ना, ह्याला लावले काय की.
दिसतं का ते? हां हां
हां.
हम्म.
ती बघत सांगा.
तिकडं.
माझ्या डिक्कीमध्ये ठेवा.
तर आम्ही भीमा कोरेगावला गेलो तर एवढी गर्दी होती ना, खूप खूप गर्दी होती आणि गाड्या तर होत्याच, त्यांनी PMC सोडलेल्याच होत्या. तर PMCला सोडायला पण समोर जायला जागा नव्हती, काय नव्हती. आणि म्हणजे सगळेच लोक
कशाचा आवाज आला बघते का फटाकडा.
उतरून खाली चालत चालत जात होते. तर एवढी गर्दी होती ना, खूप गर्दी होती. आमची माही अक्षरशः ही झाली होती, पूर्ण गर्दीमध्ये चेंबून गेली होती.
माय समोर आहे, काय पाहिजे? होय. गर्दी जराशी आपल्याला युट्यूबला टाकायला.
असे कोणते तरी आमदार आले होते, त्या आमदारासाठी सगळ्या लोकांना अक्षरशः सगळे लोक एकमेकाच्या अंगावर असे पडत होते, इतकी गर्दी झाली होती. तर मी म्हणते एवढे आमदार इथे आम्ही मानवंदना देऊन तिथं काय आम्हाला व्हिडिओ काढता आला नाही, काय नाही. त्यामुळे आम्ही थोडे फोटो वगैरे काढले, ते पोस्ट केले.
सर्व भीम विनंती करण्यात येत आहे की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे आणि
तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
केतकी येताना खाऊ का बाळ?
पुणे पोलीस
बघा, ही फ्लॅग चांगला फुलं लागलाय.
शाळेने कक्षाशी संपर्क करा, नातेवाईक वाट बघत आहेत. महानंदा कोरे.
अभिवादन करा, पुढे चला.
वाट बघत आहेत.
अभिवादन करा.
इथे आम्ही फोटो वगैरे सगळे काढून घेतले, कारण व्हिडिओ काढायला एवढा वेळच भेटला नाही आणि टाईम पण भेटला नाही, काही नाही. तर त्यामुळे फोटोज मी पोस्ट केले, तर बघू शकता तुम्ही. तर हे आम्ही बाहेर आल्यावर काढले फोटो, आतमध्ये पण काढले तर थोडेसे. गर्दी असल्यामुळं काय एवढे व्यवस्थित आले नाहीत, पण ठीक आहेत म्हणलं चला. तर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.